राका येथे छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा साजरा. सडक अर्जुनी तालुक्यातील वीर मराठा क्रीडा उत्सव समिती राका पळसगाव तर्फे छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल मुनीश्वर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून दुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार मंगेश काळे यांच्या अध्यक्षतेत समाजसेविका सविता बेदरकर, राकाचे उपसरपंच मधुसूदन दोनोडे, सौ. माधुरी पातोडे, पत्रकार शाहिद पटेल, सौ. अंजली मुनीश्वर, तंटामुक्तीचे अध्यक्ष शंकर मेंढे, ग्रा. प. सदस्य महेंद्र हटेले, धुलीचंद चाकाटे, सौ. दमयंताबाई उपरीकर, यामिनाबाई मेंढे, निर्मलाबाई ब्राह्मणकर, शिल्पाताई चांदेवार, सुषमाताई दोनोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सर्व मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकला. सविता बेदरकर यांनी उपस्थित मावळ्यांना व गावकऱ्यांना छत्रपती शिवरायांचे जीवनावर अनेक उदाहरण देऊन त्यांचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक पारस बहेकार यांनी तर सूत्रसंचालन युवराज मेंढे यांनी केले, तर आभार हिमांशू मेंढे यांनी मानले व हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम केले.